महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे दक्षिण सोलापूर शाखा यांच्या वतीने सोलापूरमध्ये प्रथमच राष्ट्रीय वक्ते पुष्पेंद्रजी कुलश्रेष्ठ यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. भारत का भविष्य या विषयावर रविवारी दिनांक 7 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी हे व्याख्यान संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास छत्रपती संभाजीनगर येथील देवगिरी ना सहकारी बँकेचे अध्यक्ष किशोर शितोळे, मसापच्या अध्यक्ष रेणुका महागावकर, कार्याध्यक्ष प्रशांत बडवे, उपाध्यक्ष दीपक देशपांडे, कोषाध्यक्ष अमोल धाबळे आणि कार्यकारिणी सदस्य पृथा हलसगीकर, मेधा कुलकर्णी, अभय जोशी, प्रकाश मोकाशे, गुरु वठारे, सल्लागार अविनाश महागावकर तर प्रसिद्धी प्रमुख विनायक खुटकर आदी मान्यवर उपस्थित असणार आहेत.